शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना तसेच PM किसान योजनेसंदर्भातील कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. शेतकऱ्यांना खुशखबर, अतिवृष्टी अनुदान मंजूर, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी शासनाची भरपाई वितरित. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावे लागेल. तब्बल 3 ते 4 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. याकरिता राज्य सरकारने नुकसान भरपाई मंजूर केली होती. त्यानुसार आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. सध्या शेतकऱ्यांना जिरायत पिकांच्या नुकसानीकरिता प्रति हेक्टरी 13,600 रुपयांची रक्कम वाटप सुरू असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. फार्मर ID घेतला का? शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजनेचा लाभ घेता येणार. सध्या जर विचार केला तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. देशभरातील शेतकऱ्यांना डिजिटल कृषी मिशन अंतर्गत डिजिटल ओळख देण्यासाठी केंद्र सरकारने फार्मर ID तयार करण्याची योजना आखली आहे. या एकाच कार्डद्वारे शेतकऱ्यांना किसान सन्मान निधी, किसान क्रेडिट कार्ड, पीक विमा अशा वेगवेगळ्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना फार्मर ID घेण्याचे आवाहन केले जात आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, थकीत ठिबक अनुदान आठवडाभरामध्ये होणार जमा, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची शेतकरी मेळाव्यामध्ये ग्वाही. एकंदरीत जर विचार केला तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून ठिबक अनुदान दिले जाते, परंतु केंद्राचा हिस्सा थकीत असल्याने या मुद्द्यावर अर्थमंत्री अजित पवार यांच्याशी चर्चा करण्यात आली. त्यातून या प्रश्नावर तोडगा काढण्यात यश आले असून येत्या आठवडाभरामध्ये ठिबक अनुदान मिळेल अशी ग्वाही कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांना दिली आहे. PM किसान योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर देशातील जवळपास 13 कोटी शेतकऱ्यांना लवकरच आनंद वार्ता मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहार दौऱ्यावर असताना ही गोड बातमी आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. PM किसान योजनेचा 19वा हप्ता कधी जमा होणार याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. ही प्रतीक्षा आता लवकरच संपणार असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपयांची रक्कम ही जमा होणार आहे. पण त्याआधी आता शेतकऱ्यांना एक काम करण्याचे आवाहन केले जात आहे, म्हणजेच की सध्या शेतकऱ्यांना KYC करण्याचे आवाहन केले जात आहे. कारण की eKYC केलं तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. आलेल्या माहितीनुसार आता 24 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचे 2000 रुपये हे जमा होणार आहेत.
नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी. नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी अनुदान वाटप सुरू. रात्रीपर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती होणार जमा. सध्या जर विचार केला तर आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावे लागेल, कारण की आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तसेच आता रात्रीपर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम ही जमा होणार असल्याची मोठी बातमी सध्या समोर येत आहे. त्यामुळे आता लवकरच नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील नुकसान भरपाईची अपडेट आपण पुढे पाहूयात. पीक विमा योजनेमध्ये बदल करण्याचा सरकारचा प्रयत्न. अल्पभूधारक शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा कायम ठेवण्याची शक्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विमा योजनेसंदर्भातील मोठी बातमी समोर येत आहे. आता पीक विमा योजनेमध्ये बदल करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र अल्पभूधारक शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा कायम ठेवण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आता पीक विमा योजनेमध्ये काय बदल होणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे. तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. तूर खरेदीसाठी अखेर शासनाचे आदेश दाखल, शेतकऱ्यांना मिळणारा दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता हमीभाव खरेदी अंतर्गत राज्यामध्ये प्रतीक्षेमध्ये असलेले तूर खरेदी अखेर सुरू करण्याचे आदेश दाखल झाले आहेत. या वर्षामध्ये राज्याला 2,97,430 टन तूर खरेदीचे उद्दिष्ट देण्यात आले असून आता शेतकऱ्यांची तूर ही हमीभावाने खरेदी होणार आहे. कमाल तापमानातील वाढ कायम. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये गेले काही दिवस कमाल तापमान सातत्याने 35 पार असल्यामुळे उन्हाच्या झळा वाढलेल्या आहेत. उन्हाचा चटका आणि उकाडा त्रासदायक ठरत असल्याचे सध्या चित्र आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, एकनाथ शिंदे यांनी केले स्पष्ट. एकंदरीत जर पाहायला गेलं तर गेल्या 2.5 वर्षामध्ये सर्वसामान्य माणूस केंद्रस्थानी ठेवून झपाटून काम केले आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणसाचा विश्वास आमच्या सरकारवर आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये मिळवलेले यश सर्वसामान्यांच्या विश्वासाचे आहे. कुणी काही म्हणाले तरी लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही, असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले आहे. आनंद वार्ता. कांद्याची मागणी वाढल्यामुळे भाव वाढले, दर वधारल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी सुखावला. एकंदरीत जर विचार केला तर मागील आठवड्याभरापासून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. सातत्याने घसरत असलेले कांद्याचे दर आता काहीसे वाढू लागले आहेत. सध्या कांद्याच्या दरामध्ये रोज वाढ होताना दिसून येत आहे. यामुळे आज मार्केटमध्ये कांद्याला सरासरी 3100 रुपये इतका दर मिळाला आहे. यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. खासगी बाजारामध्ये कापूस स्थिरावला 7200 रुपयांवर. चंद्रपूर जिल्ह्यातील चित्र. एकंदरीत जर विचार केला तर बिलिंग सॉफ्टवेअरमध्ये बिघाड असल्याच्या कारणाआड CCIकडून खरेदीला ब्रेक लावण्यात आला आहे. त्यामुळे पैशाची गरज असलेल्या शेतकऱ्यांकडून खासगी बाजारामध्ये कापूस विक्रीवर भर दिला जात आहे. सध्या खासगी बाजारामध्ये कापसाला सरासरी 7200 रुपये क्विंटलचा दर मिळत असल्याची माहिती व्यापारी सूत्रांनी दिली आहे.
घोटाळ्याची कागदपत्रे धस यांच्या ताब्यामध्ये. सध्या जर पाहायला गेलं तर कापूस व सोयाबीन मूल्य साखळी योजनेमध्ये झालेल्या 500 कोटी रुपयांच्या कथित घोटाळ्याशी संबंधित तब्बल 4000 कागदपत्रे आमदार सुरेश धस यांच्या ताब्यामध्ये आली आहेत. त्यामुळे आता कृषी खात्यातील संबंधित अधिकाऱ्यांना घाम फुटला असल्याचे चित्र आहे. नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी जालना देखील जिल्हा पात्र असून आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत असल्यामुळे सध्या जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीमध्ये आता जालना जिल्ह्यातील 8245 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 10 कोटी 74 लाख रुपयांची रक्कम ही वर्ग करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना सरसकट पीक कर्जमाफी कधी, शेतकऱ्यांचा प्रश्न. सध्या जर विचार केला तर विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी तसेच महायुतीने जाहीरनामा काढून सत्तेवर आल्यानंतर राज्यातील शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी करून सातबारा कोरा करू अशी घोषणा केली होती. निवडणुकीमध्ये महायुतीला जनतेने भरभरून कौल दिला. आता महायुतीने निवडणूक काळामध्ये दिलेल्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी जाहीर करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. कर्जमाफीची घोषणा महायुती सरकार कधी अंमलामध्ये आणणार असा प्रश्न सध्या उपस्थित केला जात आहे. मात्र आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांची कर्जमाफी 4 ते 6 महिन्यांनी होणार असल्याचे राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी स्पष्ट केले असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होण्याची प्रतीक्षा आहे. कांदा दरासंदर्भातील बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर बाजार समिती कराड येथे कांद्याची 249 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर 500 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 3000 रुपयांचा आणि सरासरी दर देखील 3000 रुपयांचाच मिळाला आहे. कपाशीचे भाव वाढेना, पांढऱ्या सोन्याला 7000 रुपये तर पिवळे सोने 80,000 रुपयांवर. सध्या जर पाहायला गेलं तर यंदा कापसाचे भाव 7000 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास स्थिरावले आहेत. सततच्या पावसामुळे व निसर्गाच्या लहरीपणामुळे उत्पादनामध्ये घट येऊनही कापसाचे भाव का वाढत नाहीत असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिला आहे. शेतकऱ्यांचे पांढरे सोने बेभरोशाचे ठरले असून पिवळे सोने मात्र दिवसेंदिवस गगनाला भिडत असल्याचे चित्र आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे वादग्रस्त वक्तव्य. सध्या जर पाहायला गेलं तर कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेले वादग्रस्त वक्तव्य पुन्हा एकदा राज्य सरकारला अडचणीमध्ये आणण्याची शक्यता आहे. दरम्यान कृषीमंत्री कोकाटे यांच्या वक्तव्यानंतर राज्यातील काँग्रेस चांगलीच भडकली असून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. हल्ली भिकारी 1 रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा दिला असे वक्तव्य कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले होते.
नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी. आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या काही जिल्ह्यांची यादी समोर आली आहे. यामध्ये आता सांगली देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता सांगली देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना जिरायत पिकांच्या नुकसानीकरिता प्रति हेक्टरी 13,600 रुपयांची रक्कम सध्या वाटप सुरू आहे. सद्यस्थितीमध्ये आता सांगली जिल्ह्यातील 1787 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 1 कोटी 77 लाख रुपयांचा निधी हा जमा झाला आहे. खामगाव बाजार समितीमध्ये नवीन हरभऱ्याची आवक 5700 रुपये प्रति क्विंटलपर्यंत मिळत आहे दर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवीन हरभऱ्याची आवक सुरू झाली असल्याचे चित्र आहे. सद्यस्थितीमध्ये हरभऱ्याला 5700 रुपयांचा दर मिळत आहे. पीक विम्यापासून अनेक शेतकरी वंचित. सध्या जर पाहायला गेलं तर केंद्र सरकारद्वारा 1 रुपयामध्ये शेतीचा पीक विमा काढून देण्याची योजना सरकारने मागील 2 वर्षापासून राबवली आहे. ही योजना आता शेतकऱ्यांना त्रासदायक ठरत असल्याचे चित्र आहे. विजय गोपाल महसूल मंडळातील अनेक शेतकरी सध्या पीक विम्यापासून वंचित असल्याचे चित्र आहे. त्यामुळे सध्या या शेतकऱ्यांना तात्काळ पीक विम्याची रक्कम द्यावी अशी मागणी सध्या करण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.